विठ्ठलाचा अभंग. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. लाचवले मन लागले सिगोळी, लाचावले मन लागले सिगोळी, ते जीवे न सोडी ऐसे झाले, ते जीवे न सोडी ऐसे झाले. लाचावले मन लागले सिगोळी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. तुका म्हणे आम्ही केली जेलडी वाडी, तुका म्हणे आम्ही केली जेलडी वाडी, पुरवावी आडी माय बापे, पुरवावी माडी माय बापे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले सुखावले. आवडे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. पंढरीनाथ भगवान की जय. अभंग. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया, रुक्माईच्या पती सोयरिया. गोड तुझे नऊप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया. विठो मावली हाची वर देई, विठो माऊली हाची वर देई, संचरो निराहे हृदया माझे, संचरो निराहे हृदया माझे. विठो माऊली हाची वर देई, संचरो निराहे हृदया माझे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुका म्हणे काही न मा न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. तुका म्हणे काही न मागणे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
अभंग विठ्ठलाचा. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. नाम आठविता रूपी पै प्रगट झाला. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. अनुन विसंबे हरी जगत्र जीवना. अनुन विसंबे हरी जगत्रय जीवना. सोनियाचा दिवस आजी अमृती पाहिला. सोनियाचा दिवस आजी अमृती पाहिला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. तनु मनु शरण विनटल तुझ्या पायी. तनु मनु शरण विनटल तुझ्या पायी. बाप रखुमा देवी वरा वाचोनी आणून नेने काही. बाप रखुमा देवी वरा वाचोनी आणून नेने काही. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. पंढरीनाथ भगवान की जय. अभंग विठ्ठलाचा. कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. काय तुम्हासी गरज काय तुम्हासी गरज, आम्ही भजू पंढरीराज. आम्ही भजू पंढरीराज. कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. आम्हा स्वहिताचा धंदा. तुम्हा सारिखे चालावे, तुम्हा सारिखे चालावे, तेव्हा स्वहिता मुकावे, तेव्हा स्वहिता मुकावे. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. तुका म्हणे हो का काही, गळा दिला विठ्ठल पायी. तुका म्हणे हो का काही, विठ्ठल गळा दिला विठ्ठल पायी. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. काय तुम्हासी गरज, आम्ही भजू पंढरीराज. काय तुम्हासी गरज, आम्ही भजू पंढरीनाथ. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठलाचा अभंग. कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी. अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोशिंबिरी, अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोशिंबिरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू. ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठ नाडा विहीर दोरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी या पेली पंढरी, अवघी या पेली पंढरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता मने केला मळा, सावता मने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा, विठ्ठल पायी गोविला गळा. सावता मने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. कांदा मुळा भाजी अवघा विठाबाई माझी. लसूण मिरची कोशिंबिरी अवघा झाला माझा हरी. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.